जय शिवराय. मी आत्ता संजनाचं भाषण बघितलं सभागृहातलं. मला देवाशपथ सांगतो, इतकं समाधान वाटलं. ही पोरगी कशी काय निवडून आली असत नाही, पण जे बोलतेय ना, असं वाटतंय की मीच बोलतोय.
मी आपली आभारी आहे की आपण मला उद्योग, ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम यावर बोलण्याची परवानगी दिली. माझ्यासारख्या ग्रामीण भागातून आलेल्या एका सामान्य कार्यकर्तीला आपल्यासमोर उद्योग, ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम खात्यावर बोलण्याची संधी मिळाली. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवन हे शेतीवर अवलंबून असते, शेतीवर अवलंबून आहे. जे सरकार शेतकऱ्याला वीज, पाणी आणि रस्ते देईल ते सरकार शेतकऱ्यासाठी एक वरदान असते. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या वर्षात तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी रस्ते, पाणी आणि वीज शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या योजनेवरती मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतूद केली. मी आपणास सांगू इच्छिते की महाराष्ट्र राज्यात सर्वदूर तर विकास केलाच, परंतु माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात, ज्या मतदारसंघामध्ये दिवसा वीज राहत नव्हती, बारा बारा तास शेतकरी विजेचे वाट पाहत असायचे, परंतु दोन हजार चौदाला या देशात आणि राज्यात सत्ता परिवर्तन झाले. या देशाचे देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी विजेचे उत्पादन वाढवण्यासाठी, पारंपरिक व अपारंपरिक ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रत्येक राज्याला अर्थसहाय्य दिले. आपल्या देशामध्ये ऐंशी टक्के वीज ही कोळशापासून तयार होते. कोळसा हे जमिनीतील धन आहे आणि देश आणि तीस वर्षे पुरेल एवढा कोळसा आपल्या देशात आहे. या देशाची दूरदृष्टी असलेले पंतप्रधान यांनी या विषयात लक्ष घातले आणि ज्या ठिकाणी तेहतीस केव्ही सबस्टेशन आहे त्या भागामध्ये शेतकऱ्यांना भाडी तत्वावर घेऊन किंवा शासकीय जमिनीवर सोलार बसून सूर्यकिरणापासून वीज तयार करून ती तेहतीस केव्ही सबस्टेशनला देऊन शेतकऱ्याला चोवीस तास वीज पुरवण्याची राज्याला आणि प्रत्येक जिल्ह्याला आर्थिक तरतूद करून दिली आहे. आणि त्यामुळे शेतकरी अन्नदाताच नाही तर ऊर्जादाता सुद्धा होणार आहे. याबद्दल मी देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माननीय श्री अजितदादा पवार यांचे आभार मानते. याशिवाय शेतकऱ्यांचे केवळ महाराष्ट्र राज्याच्या भरोशावर न राहता शेतकऱ्याला नव्वद टक्के सबसिडीवर सोलार पंप देण्याची योजना सुरू करून शेतकऱ्याला पंप मिळा पंप मिळायला सुद्धा सुरुवात झाली आहे. या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाईजी मोदी यांनी एक कोटी गरीब कुटुंबाच्या घरावर सोलर पॅनल बसवून वीज उला वीज बिलातून मुक्ती सुद्धा दिली आहे. केंद्रात आणि राज्यात डबल इंजिनचे सरकार आहे. हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादाजी अजितदादा पवार हे शेतकऱ्यांचे पुत्र व अनुभवी नेत्या नेते आहेत. शेतकऱ्यांसाठी केवळ विद्युत विभागात नाही तर विद्युत, कृषी, सहकार आणि उद्योग खात्यामध्ये सुद्धा लक्ष देऊन या राज्याला देशातील एक नंबर एकचे राज्य बनवतील अशी माझी आशा आहे. शेवटी उद्योग खात्यात एक अपेक्षा करते. माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ उद्योगदृष्ट्या मागासलेला आहे. या ठिकाणी एम I D C साठी भूसंपादन करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली होती, ती पूर्व पूर्ववत सुरू करावी आणि माझ्या मागासलेल्या कन्नड सोयगाव तालुक्याला न्याय द्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम पान क्रमांक एक सहासष्ट व बाग पान बाब क्रमांक शहाण्णव यावर माझे मत मांडते. माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या डोंगराळ भागात येतो. या ठिकाणी अनेक पर्यटन स्थळं आहेत, जसे की गौताळा अभयारण्य आहे, पितळखोरा लेणी आहे, अंतूर किल्ला आहे इत्यादी निसर्गरम्य पर्यटन स्थळांचा समावेश या मतदारसंघात आहे. एकूण महामार्ग राज्यमार्ग पाच असून त्याची एकूण लांबी एकशे अठ्ठावीस पॉईंट पन्नास किमी आहे व प्रमुख जिल्हा मार्ग अठरा असून त्याची लांबी तीनशे चोवीस पॉईंट चाळीस किमी आहे. माझा मतदारसंघ शेतीमध्ये अग्रेसर असून जलसिंचनाचे अनेक प्रकल्प या ठिकाणी असल्यामुळे शेतीचे उत्पन्न चांगले आहे. शेतीमालाला बाजार बाजारपेठपर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याचे कामे व्हावे कामे होणे आवश्यक आहे. तरी येणाऱ्या अर्थसंकल्पात कन्नड सोयगाव मतदारसंघातील रस्ते व पुलाला मंजुरी मिळून निधी मिळाल्यास अनेक विकास कामाला चालना या ठिकाणी मिळू शकते. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, कृषी प्राण पान क्रमांक अठ्ठावीस आणि प्राण पान क्रमांक चाळीस यावर माझे मत मांडते. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी बांधवावर मोठं संकट निर्माण झालं आहे. कन्नड सोयगाव तालुक्यात साठ हजार साठ हजार हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र हे बाधित झालं आहे. सदरील नुकसान हे तेहतीस टक्के पेक्षा जास्त झालेले असल्याने नुकसानीचे मंडळनिहाय अंतिम अहवाल तहसीलदार यांनी माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सादर केलेला आहे. या झालेल्या अतिवृष्टीचे शेतकऱ्याला शासनाने तातडीने अनुदान द्यावे याचे आदेश करावे अशी विनंती मी आपल्याला करते आणि परत एकदा आज आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते.
श्री शेखर निकम.
धन्यवाद.
कारण तिने एम I D C मागितली आहे, तिने रस्त्यांसाठी पैसे मागितले आहेत आणि अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातनं तिने प्रस्ताव मांडलेत. आता ते प्रस्ताव मंजूर होतील नाही होतील पुढे राहिलं, पण ती बोलली आहे आणि हे कोणीही बोललं असतं तरी मला समाधान झालं असतं. याच्यात असं नाही आहे की कधी कुठेतरी वेगळ्या कोणी वास घेत बसावं याचा, पण एवढं मात्र नक्की आहे की ही बोलली आहे म्हणून मी तिचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि तिने आता तिचं सरकार आहे, तिने ते करून घ्यावं आणि रायभान जाधव साहेबांचे आशीर्वाद तिने मिळवावेत अशा पद्धतीचं मी त्याला माझ्या वतीने निश्चितच एक प्रकारे ज्याला आपण म्हणतो की पाठबळ मी देतोय की तुम्ही करून घे. हे जे बोललीयस तुझं अभिनंदन आहे, पण बोललीस तर आता हे करून घे. करून घेतलंस तर तुला रायभान जाधव साहेबांचे आशीर्वाद मिळतील आणि नक्कीच तू हे करून घेशील असा मला विश्वास वाटतो. की ज्या पद्धतीने बोलली आहेस त्या पद्धतीने ते होईल. आणि आता सरकार दोन्ही ताब्यात आहेत, केंद्र पण आणि राज्य पण. आणि त्याच्यात आता काहीतरी नुकसान भरपाईचं पण त्याच्यामध्ये कुठेतरी उल्लेख आलाय तिचा. त्या पटकन आता तेवीसला मी पण उपोषणाला बसतोय, त्याच्या अगोदर पैसे सोडले तर खूप चांगलं होईल. म्हणून राज्य सरकारला पण ते सांगितलं पाहिजे की बाबा हे बसतील उपोषणाला, त्याच्यापेक्षा पहिले पैसे सोडून द्या, त्याचा पण फायदा होईल. मतदारसंघाचा फायदा, सर्वसामान्यांचा फायदा, गोरगरिबांचा फायदा, हेच जाधव कुटुंबाचं पहिलं आणि शेवटचं धोरण आहे. आणि ते जर का तुम्ही वापरत असाल, वागत असाल तसं, तर सलाम आहे. Thank you.